तर नमस्कार मित्रांनो, मी तेजस कदम आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आहे तुळशी विवाह, म्हणजे आमच्या कोकणातील तुळशीचा लगीन. तर कशा प्रकारे आमच्याकडे केला जातात तुळशी लगीन ह्या व्हिडिओत मी तुमका दाखवणार आहे. जर तुमका व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर कोण आपल्या नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता व्हिडिओ चालू करूया. तर मित्रांनो बघू शकता, इकडे थोडा ऊन दिसता आणि इकडे थोडी मळबट दिसता. आज पाऊस खूप हा, म्हणजे आठ दिवस पाऊसच हा, त्यामुळे काय खरा नाही हा. आणि आम्ही पण तुळस ना लिपला, पण ती आमची कशी मातीची असल्यामुळे सारखी सारखी ते जरा कागद घालून ठेवूच लागता. तर पाऊस पण काहीतरीच लागता. तर बघूया, जर पाऊस नसलो तर तुमका चांगला व्हिडिओ दाखवीन मी. इकडे बघा, हे नाचणं आपण झालो हा काढून. आणि जर पाऊस असलो तर काय एवढं व्हिडिओ करता येणार नाही. तर ह्या बघा समोर ना आपल्या शेवरीचं झाड हा, ते माका काठी गावता काय बघतंय शेवरीची, कारण आज आमच्याकडे तुळशी शेवरीची काठी, दिंड्याची काठी, चिव्याची काठी, उसाचा वाड, आंब्याचा टाळो बिळो सगळा लावतात. तर ह्यो आमचं इकडे आता मासेमारी येतात इकडनं मासे घेऊन. हा माका माहितीच होता नदीत गेलो होतो, पण मुद्दामच व्हिडिओ करूची काढलं. का असं काय वळी वाकी देतं
काय मग चाललं का?
टाकलं कांडाळी.
नाही
मग
नाही बघू केलेलं आहे कधी काय नाही, किती आहे, कमी आहे काय.
पाणी किती आता. तर बाबूबाई नदीत गेलेलो. आता पाणी सध्या कमी झाला, पाऊस पडता पण धरणाचा पाणी सोडलेलं नाही, त्यामुळे नदीत पाणी कमी आहे, म्हणून तो आता कांडाळी टाकूसाठी बघता. तर येत आपलं पण कांडाळीचा व्हिडिओ बघूया, त्याका जेव्हा टाइम असता तेव्हाच करू गावतलो तो, त्यामुळे कधी पण येत सांगता येत नाही. इकडे आमची नद हा, पण आता पाणी लय कमी झाला. तर तुमका दाखवतोय शेवरीची काठी माका खंय गावत ती. नाकाडो तुकडो गावलो बस झालो. ही बघा, हय मोठी शेवर ती बघा.
पाणी जर गणपती कमी असला तर आम्ही हय गणपती ठेवतो, तर थंय आमची वरती जागा आणि विसर्जन इकडे करतात वरती, कारण नद लय मोठी आहे. हय शेवर हा. तर ही बघा मित्रांनो नदी, गणपतीत ना फुल अकडे सगळा पाणी असतं. हे बघा वरती जाशाल जाशाल तसे खोला पाणी. तर मित्रांनो नदी गेलंय ना, हे बघा माका फुलारो पण दिसलो, जो आपण गणपती मंडपेक बांधूक वापरता होतो. हे बघा हो तेव्हा ना नदीच्या पायलाडी तकडे असता, नाही तर नको तेव्हा हे बघा हय पण झालो. मित्रांनो पाऊस पण खूप हा आणि आमचा खळा नसल्यामुळे तुमका थोडकोच व्हिडिओ बघू गावत, कारण काय होता थोड्या वेळ जाता पाऊस आणि परत येता आणि इलो की लयच मोठो येता, त्यामुळे सगळी चिखल बिकल होता खळ्यात. म्हणून मग व्हिडिओ काय एवढं करू गावचो नाही आणि तेव्हा लग्नांका पण फिरूचा असता सगळीकडे ना. तर बघूया जेवढं गावं तेवढं तुम्ही बघा. तर मित्रांनो ही बघा ही कापरी आहे, ही आम्ही तुळशीक लावणार आज. तुम्ही रात्री बघा, मी दाखवीन तुमका कशा प्रकारे लावता होती. आणि इकडे दिंड्याची काठी आहे, ह्यो काळो दिंडो हा. मित्रांनो पाऊस आज भरपूर लागता हो बघा, सकाळपासून चालू केलाय ना. आणि आज आमच्याकडे तुळशीचं लगीन हा काय काय ठिकाणी काल झाला आणि त्याच्या त्या केनल्यानी सतवल्याने सकाळपासून ती मरतात. आता रात्री जेव्हा बारा वाजतील ना तेव्हा ते पळणार. हे बघा तर दिंड्याची काठी तो बघा एक वर बसलो तो बघा समोर. हे बघा हकडे पण उडिओ घालतात. ही लहान लहान पोरांना घरात ना पण घुसतात. पण आमची अजून झाकूनच ठेवला काळ्या कागदान, कारण आमची मातीची तुळस हा, तर ती पावसामुळे हे होऊ शकता, भिजू शकता आणि माती येऊ शकता, म्हणून आम्ही झाकून ठेवला. त्यामुळे तुमका मी डायरेक्ट संध्याकाळी दाखवीन, कारण संध्याकाळी पाऊस जरी इलो तरी तिका उघडूचीच लागणार हा. तर तुमका संध्याकाळी दाखवीन आम्ही कशा कशा प्रकारे तिका सजवता होती. मित्रांनो आता ऊसाचा वाड आणलाय आणि शेवरीची काठी आणलंय ही बघा. पण पाऊस एवढो लागता ना आज काय व्हिडिओ करूक व्हायतच नाही आहे बघा, किती पाऊस लागता बघा. आत्ताच मोठी सर पडून गेली. तर आता डायरेक्ट मी तुमका संध्याकाळीच भेटतोय, संध्याकाळी डायरेक्ट दाखवते तुमका तुळशीचा लगीन आमच्याकडचा. हे बघा पाऊस किती पडता बघा. तर मित्रांनो आता रात्र झाली आहे आणि लग्नाची वेळ झाली आहे. तर आमच्या मंदिरात नाही लाव, पण तिकडे काळोख होतो म्हणून मी तुमका व्हिडिओ दाखवले नाही. तर आता आमच्या बाजूच्या मंदिरात जाता आणि थंयसून मग तुम्ही आमच्याकडे कशी लग्न लागतात ती बघा.
मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट करून सांगा. आणि अजून पण कोण आपल्या चॅनलवर नवीन असत किंवा अजून कोणी चॅनलला सबस्क्राईब केला नसत तर त्यांनी पण सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवरचे बघत राहा.